अ, मी आज सर्व पुणेकरांना एक अ, आव्हान करेन आणि येण्याची विनंती करेन, म्हणजे वि- अ, काय म्हणतात, प्रेमपूर्वक आमंत्रण राहील की आपलं जे बालोत्सव आहे दोन हजार पंचवीस हे येत्या अकरा डिसेंबर ते चौदा डिसेंबर रोजी सारसबागेमध्ये होणार आहे. आणि यावेळेस आपली थीम अशी आहे की लेस स्क्रीन मोर प्ले आणि पॅरेंटल वेलबिंग. म्हणजे जे तुम्हाला सल्ले सगळ्यांकडून दिले जातात, आईने काय केलं पाहिजे, नाही केलं पाहिजे, तर त्यापेक्षा आईने कसा मार्ग काढला पाहिजे, कशा या खडतर याच्यामधून अ, लहान मुलांना एंगेज ठेवलं पाहिजे आणि स्क्रीनपासून लांब केलं पाहिजे, अशा याच्यावरती खूप छान आपण अ, ही जी आव्हानात्मक हे आहे आपण खूप चांगल्या पद्धतीने महानगरपालिका अ, अ, तुमच्यासमोर घेऊन येणार आहे. मागच्या वर्षी खूप छान प्रतिसाद आपण पुणेकरांनी दिलात, तर त्याच पद्धतीने आणि दुपटीने तिपटीने आम्ही आपला प्रतिसाद अपेक्षित आहोत. तर तुमच्या छोट्या सहा वर्षाच्या आतील चिटुकल्या मुलांना घेऊन या आणि नक्कीच मी म्हणेल की गर्भवती महिलांनीही या, की जेणेकरून ते नेक्स्ट याच्यामध्ये पा पालक होऊ पाहणार आहेत आणि प्रेफरेबली बाबा पालक जे आहेत त्यांनीही या. खूप छान पद्धतीचं हे व्यासपीठ सर्वांसाठीच असणार आहे. तर मी सर्वांना विनंती करेन की खूप मोठ्या संख्येने सहभागी व्हा आणि महानगरपालिकेने तसेच अर्बन नाईंटी फायने हे जे चौथं पर्व आहे बालोत्सवचं, तर बालोत्सव दोन हजार पंचवीस साजरा करण्यासाठी आपण नक्की या. आम्ही आपली नक्कीच आतुरतेने वाट पाहत आहोत.